वरुड तालुक्यातील वाठोडा गावातल्या आदी देशमुख कनिष्ठ महाविद्यालयाचे माजी मुख्याध्यापक रंगराव खाडे यांच्यावर गाडगेबाबा आणि तुकडोजी महाराज यांचा फार मोठा प्रभाव आहे. या संतांच्या विचारांना वंद्य मानून खाडे गुरुजींनी आपलं अख्खं आयुष्य सर्वांनाच उत्तम शिक्षण व संस्कार देण्यात घालवलं. गुरुजींच्या विचारांच्या परिसस्पर्शाने त्यांचा प्रत्येक विद्यार्थी हा सोन्यासारखा उजळून निघालाय.
त्यांच्या कृतीमधून simple living and high thinking, service to man is service to God, हे इंग्लिश शिकवता शिकवता मूल्याचे धडे आमच्या अंगामध्ये रुजलेले आहेत.
माझे ते आदर्श आहे. मला आत्मिक आणि पारिवारिक खूप समाधान झालं त्यांच्यामुळं.
आज 84 वर्ष असलेले खाडे गुरुजी स्वच्छ गाव, झाडे लावा झाडे जगवा असे अनेक सामाजिक उपक्रम पुढाकार घेऊन राबवत आहेतच, पण अनेकांना स्वतःच्या कृतीने प्रेरितही करतायत. अशा या खाडे गुरुजींच्या दूरदृष्टीने आता भविष्यातील पाण्याचं संकट अचूक हेरलंय.
प्रवाह अखंड राहायचा आमच्या नदीचा, 15 वर्षामध्ये त्या तुटला आणि आता बिलकुल कोरडी थंड झाली आहे. हे भयानता सगळ्यांच्या ध्यानात आली आता का नाही, पुढच्या वर्ष आपल्याला तडफडून मरावं लागेल.
आणि तरुणांनाही लाजवेल अशा उत्साहाने गुरुजी सामील झाले satyamev jayate water cup स्पर्धेसाठीच्या श्रमदानाच्या चळवळीत. गुरुजींनीच हातात कुदळ फावडा घेतला म्हटल्यावर त्यांच्या गावातील व गावाबाहेरील माजी विद्यार्थ्यांनी सुद्धा मोठ्या उत्साहाने श्रमदानाला सुरुवात केली आहे.
गुरुजींचे सर्व विद्यार्थी इथं जुळले आहे, दोन्ही हात घेऊन shramdaan करून.
सर नसले तसं पोरकटपणा वाटतं, पण जेव्हा सर आले तर एक तुझ्या कामामध्ये एक डिसिप्लिन आल्यासारखं वाटतं.
शिक्षक कसा असावा याचा आदर्श उदाहरण असलेल्या खाडे गुरुजींची प्रेरणा हा त्यांचा पाण्याच्या बाबतीतला दुर्दम्य आशावाद आहे.
गावामध्ये आपण जे करू निर्माण, ते निर्माण तसंच राहणार आहे आणि ते एक प्रकारचं आपण कॅपिटल इन्व्हेस्टमेंट आपल्या आहे भावी आयुष्याकरता, याची प्रत्येकाला जाणीव झाली आहे.